निवडणूक ही गोल फिरत राहिली. कधी ती उमेदवारावर गेली, कधी ते उमेदवारच्या जातीवर नेण्याचा प्रयत्न केला महाविकास आघाडीने. आणि या महाराष्ट्रात कधी नव्हे असं जातीपातीचं राजकारण महाविकास आघाडीकडनं झालं, ज्याला कधी महाराष्ट्राने थारा दिला नाही. पण यावेळी मात्र जातीपातीच्या राजकारणामध्ये प्रचंड नुकसान करायचा प्रयत्न महायुतीचा झाला. पण आता लोकांना कळलं आहे, मागासवर्गीय समाजाला कळलं आहे की आता संविधान बदलण्याचे खोटं बोलले होते. आदिवासी समाजाला कळलं आहे की आमचा कधी कधीच आमचं आरक्षण जाऊ शकत नाही. आणि सर्वच समाजाला साधारण सामाजिकदृष्ट्या आता कळलं आहे की महाविकास आघाडी खोटं बोलली, महिलांशी खोटं बोलली की जर महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आला, जसं आता रामटेकमध्ये पंजा निवडून आला तर आम्ही साडेआठ हजार रुपये देऊ महिन्याचे, खटाखट देऊ, असे वेगवेगळ्या पद्धतीनं खोटारडेपणा झाला. पण कधी जीवनात एकदाच खोटं बोलता येतं, वारंवार खोटं बोलता येत नाही. विधानसभेत मात्र आम्ही या सर्व गोष्टींना समोर जातो आहे आणि मला विश्वास आहे की लोकसभेची भरपाई आम्ही विधानसभेत काढू.
म्हणजे.